शासनाचा धडाकेबाज निर्णय, शेतकऱ्यांना तीन हजार रुपये मोठी खुशखबर. नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये वाढवणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पीएम किसान सन्मान योजनेच्या एकोणीसव्या हप्ता वितरण राज्यस्तरीय कार्यक्रम. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील शेतकरी कुटुंबाच्या खात्यात पीएम किसान सन्मान निधीचे बावीस हजार कोटी रुपये वितरित. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र शासनातर्फे वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट सहा हजार रुपये वितरण करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत मिळते. आता राज्य शासन या निधीत तीन हजार रुपयांनी वाढ करणार. एकूण पंधरा हजार रुपयाचे अर्थसहाय्य हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच केंद्र शासनाकडून बळीराजा जलसंजीवनी योजना मंजूर करून विदर्भातील या ठिकाणी एकोणनव्वद सिंचन प्रकल्प पूर्ण. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात मराठवाडा व विदर्भातील उर्वरित भागात अंमलबजावणी करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, शेतकरी उत्पादक गटांना रोजगारक्षम कृषी प्रक्रिया उद्योग, ग्रेडिंग व्यवस्था आदी समग्र सुविधा पुरवणारी स्मार्ट योजना आणली. ॲग्रीस्टॅकद्वारे संपूर्ण शेतीचे डिजिटायझेशन करून प्रत्येक शेतकऱ्याला आवश्यक लाभ देणार. राज्यात आतापर्यंत ॲग्रीस्टॅक अंतर्गत चोपन्न टक्के शेतकऱ्यांची नोंदणी. येत्या पाच वर्षात शेतकऱ्यांकडून वीज बिल न घेण्याचा निर्णय. मागेल त्याला सौरपंप योजना सुरू असून मागील एक वर्षात एक लाख शेतकऱ्यांना या अंतर्गत सौरपंप वितरण. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी raghu यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.